नमस्कार, मी Dr. omkar ninganure. आजचा टॉपिक असा आहे, गव्हाँकूर रस प्या आणि स्वस्थ राहावा. गव्हाँकूर पावडरला व्हीट ग्रास पावडर म्हणतात. जसं लिंबूमध्ये सर्व पद्धतीचे व्हिटॅमिन असतात, vitamin A, B, C, D, E, K हे सर्व पद्धतीचे व्हिटॅमिन्स गव्हाँकूर पावडरमध्ये मिळतात. गव्हाँकूर पावडर हे 2-2 चमचे सकाळ संध्याकाळ एक वाटी कोमट पाण्यामध्ये घेतले असता माणसाला सर्व आजारातून मुक्तता होते. ज्या व्यक्तीमध्ये रक्त तयार होत नाही, ज्या व्यक्तींना कॅन्सर आहे, ज्या व्यक्तींना सतत अशक्तपणा असतो, अशा सर्व ज्या व्यक्तींचे प्लेटलेट कमी होतात, अशा सर्व रोगांमध्ये गव्हाँकूर रसाचा किंवा गव्हाँकूर पावडरचा उल्लेख आयुर्वेदशास्त्रामध्ये आढळतो. गव्हांकुरामुळे रसधातूचे रक्तधातूमध्ये रूपांतर होते. ज्या व्यक्तींना सतत कावीळ होते, ज्या व्यक्तींना हेपॅटायटिस आहे, अशा व्यक्तींसाठी तर गव्हाँकूर रस किंवा गव्हाँकूर पावडर ही अमृतासमान आहे. देशी गाईचे दूध आणि गव्हाँकूर पावडर हे सर्व आजारामध्ये उत्तम असं कार्य करतं. Thank you.